नमस्कार, जय सियाराम. तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये.
जय सियाराम. कसे आहात? हे बघा, आमच्याकडं आज पाऊस चालू आहे. सकाळपासून पाऊस चालू होता. कांदे लावायला रोप उपटून ठेवलेलं होतं कालचं. आता बाया येत आहे, कारण सकाळपासून इतका पाऊस होता ना, आता थोडंसं ऊन चमकल्याने वाटतंय, त्याच्यामुळं म्हटलं आता लावून घेऊ. हे बघा किती पाऊस आज झाला. आता आता आम्ही जेवण करायला आलोय. चिवड्याचीच पार्टी आमची, दिवाळीचा चिवडा. पावसामुळं जेवण करून आलो होतो घरून. हे बघा.
ते पहा तिकडं खुरप्याची माती काढते, सांगा ना.
हा, जेवायला आलंय या. तिकडे ते रोप उपटताय. बघा, आता पाऊस आलाय. कांदे लावित होतो आम्ही. खूप मोठा पाऊस आलाय. येतोय आवाज, येतोय पावसाचा. आता कांदे लावित होतो आम्ही, खूप पाऊस आला आता,
पाऊस चालू आहे आता, त्याच्यामुळे आम्ही घरी आलोय.
हे बघा पाऊस.
वैताग आणून टाकला मेल्यानं. बरं कांदे लावत होतो, ओळखून गेले हाड खाऊ.
हे बघा, आता पाऊस उघडलाय. पावसामुळे बघा किती कांद्यात पाणी आहे. कांदे लावता येत नाही, त्याच्यामुळे कांदे लावायला सुट्टी घे झाली. आता घरी आलो, चहा वगैरे घेतला. आता ब्लॉगचा एंड करते मी इथेच. बाय. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.